मुंबईमध्ये जवळजवळ 12,000 ते 13,000 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत. POPच्या बाबतीतले जे काही गैरसमज आहेत, POP कुठल्याही प्रकारचे हार्मफुल केमिकल्स किंवा गॅस एमिट करत नाही, काय नाही. 80% मूर्त्या ते 85% मूर्ती ह्या कृत्रिम तलावात विसर्जन होतच आहेत. POP फक्त गणेश मूर्तीमध्ये वापरलं जातं का? इतर ठिकाणी देखील वापरलं जातं. तर मग प्रदूषण तिकडे देखील होत असेलच ना.
आगामी काळामध्ये गणेशोत्सव येणार आहे. हा गणेशोत्सव आता तोंडावर आला असून सर्वत्र गणेश मूर्तींच्या सजावटीची असेल, गणेश मूर्ती तयार होताना पाहायला मिळत आहे. मात्र या सगळ्यामध्ये आपण पाहायला गेलं तर गणेश उत्सव साजरा होतोय तो संकटाखाली होतोय. आता हे संकट कुठलं आहे तर POPचं आहे आणि उंच उंच गणेश मूर्तींचं आहे. तर आता आपण या सगळ्याबाबत जाणून घेणार आहोत. मूर्तिकार siddhesh dighole आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, आपलं महानगरमध्ये आणि माय महानगर लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतोय गणेश उत्सव आता तोंडावर आलेला आहे, सर्वत्र तयारी सुद्धा सुरू आहे, उंच उंच बाप्पा स्वरूप सुद्धा घेताना पाहायला मिळत आहे. मात्र सध्या आपण पाहतोय गणेश उत्सवाला एका संकटाचा सामना करावा लागतोय, तो म्हणजे POPचा. काय वाटतं तुम्हाला या POP बाबत?
ॲक्च्युअली आता कसं आहे की हा विषय न्यायालयीन प्रविष्ट होता आणि गेल्या महिन्यामध्ये जून 9 तारखेला जो आहे ह्याच्यावरती एक सुनावणी झालेली आहे. ती म्हणजे राज्य शासनाने ह्या विषयावरती परमनंट एक कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी ज्येष्ठ शास्त्रज्ञ आपले अनिल काकोडकर जी आहेत त्यांच्यामार्फत एक समिती नेमली होती. त्या समितीला एक अभ्यास आणि अहवाल सादर करायला सांगितला होता की बाबा ह्या POPच्या बाबतीत ज्या काही लोकांच्या मनात ज्या गैरसमजुती आहेत, परत त्याच्यानंतर अनेक गोष्टी आहेत ज्या POPच्या बाबतीत चुकीच्या प्रकारे देखील फैलवल्या जातात किंवा म्हणा ज्यांना पूर्ण माहिती नाही आहे ॲक्च्युअली बघायला गेलात तर त्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीने अहवाल सादर केला गेला समितीतर्फे. त्याच्यानंतर त्या अहवालावरती CPCBने देखील उत्तर राज्य सरकारला दिलेलं आणि त्या उत्तरावरती गेल्या 9 तारखेला जी आहे ही POPच्या मूर्ती बनवण्यावर जी बंदी होती ती हटवण्यात आली होती आणि त्याच्यानंतरच आमचं जे काम आहे ते चालू झालेलं होतं.
साधारणतः गणेश उत्सवाच्या किती कालावधी अगोदरपासून गणेश मूर्ती बनवल्या जातात? कारण POP असेल तर त्याला पर्यावरणाच्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी तो हानिकारक आहे असं सुद्धा म्हटलं गेलं होतं. मात्र जर गणपती बाप्पा घडवायचा आहे तर तो किती महिने अगोदर घडवावा लागतो आणि किती प्रतीक्षा तुम्हाला या निकालाची करावी लागली होती?
बघा कसं आहे की आता सध्या उत्सवाला ज्या काही गणेश मूर्ती लागतात, पहिली गोष्ट म्हणजे उत्सव हा गणेश मूर्तींना धरूनच साजरा केला जातो. परत त्याच्यानंतर ह्या ज्या मूर्ती बनवण्याची जी प्रोसिजर आहे किंवा ही जो काळ आहे हा खूप आधीपासून, म्हणजे तसं बघायला गेलं तर मग एक साधारणतः जून ते जूनच्या मध्यापासून आपल्याला वेळ मिळतो गणपती साकारायला. कारण तुम्हाला ॲक्च्युअली माहिती असेल की बाबा जर मुंबईत जर मूर्त्या साकारायच्या तर मूर्तिकारांना जागेपासूनचे प्रश्न आहेत जे त्यांना सामोरे जावं लागतं, जागा घ्यावी लागते, ते पूर्ण प्रोसिजर होईपर्यंत जवळजवळ बऱ्यापैकी टाइम निघून गेलेला असतो. त्याच्यानंतर गणपतीसाठी तयारी करायला जवळजवळ 2-1 महिनेच मिळतात. तर त्यामध्ये जी मूर्तींची डिमांड आहे, आज मुंबईमध्ये जवळजवळ 12,000 ते 13,000 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत की जी ज्यांना मूर्त्यांची गरज असते, म्हणजे उत्सवासाठी मूर्त्या लागतात. परंतु ती जी तो जो सप्लाय आहे, तेवढी ती डिमांड आहे, ही पूर्ण करण्यासाठी आम्हाला खूप कमी वेळ मिळाला जातो आणि त्या वेळेमध्ये, कमी वेळेमध्ये जास्त काम करायचं असतं. तर त्या वेळेनुसार जर आम्हाला कुठलं मीडियम, आपण बोलतो ना, काम करण्यासाठी जर मीडियम कुठलं जर सुटेबल आहे तर ते एक POP आहे. कारण त्याचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत किंवा आपण बोलू शकतो की बाबा त्याच्यासारखं साधर्म्य असलेलं इतर माध्यम सध्या तरी आमच्याकडे अवेलेबल नाही. जर तसं कुठलं असतं तर आम्ही डेफिनेटली POP वरती काम नसतं केलं, तसं पण नाहीये. परंतु हे जे POPच्या बाबतीतले जे काही गैरसमज आहेत की बाबा त्यांनी पूर्णतः हे होतं, प्रॉब्लेम होतो समुद्रामध्ये, त्याच्यामध्ये बघा POP कुठल्याही प्रकारचे हार्मफुल केमिकल्स किंवा गॅस एमिट करत नाही, काय नाही. पण त्याच्या बाबतीत आपण त्याला आळा घालू शकतो की बाबा ते कशा प्रकारे आपण त्याचं एक आपण बोलतो ना की एक डेन्सिटी कशी कमी करू शकतो त्याची. तर रिसायकलिंगचा देखील पर्याय आहे. परत ज्या आता आपण म्हणतो की कृत्रिम तलाव जे बनवले जातात, कृत्रिम तलाव देखील आहेत. कृत्रिम तलाव एवढ्या मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये बनवले जातात की जवळजवळ तुम्हाला सांगतो 80% मूर्त्या ते 85% मूर्ती ह्या कृत्रिम तलावात विसर्जन होतच आहेत. तर त्याच जर मूर्ती आपण पुनर्प्रक्रियेसाठी, वापरासाठी जर समजा आपण त्याचं जर समजा काय आपण नियमावली किंवा एक कार्यप्रणाली नेमली तर निश्चितच ह्याच्यामध्ये काही ना काही तोडगा काढता येईल. कसं आहे की माध्यम पूर्णतः बंद करून चालेल का? आज POP फक्त गणेश मूर्तीमध्ये वापरलं जातं का? इतर ठिकाणी देखील वापरलं जातं. तर मग प्रदूषण तिकडे देखील होत असेलच ना. ब्लँकेट बॅन करून काय मतलब नाही. ह्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. एक पूर्णतः साखळी ह्याच्यावरती अवलंबून आहे, वर्कर लोकांची साखळी आहे. वेळ हा खूप मोठा फॅक्टर आहे ह्या मटेरियलच्या मागे. कारण आम्हाला जो वेळ मिळतो काम करायला, ज्या कमी वेळेमध्ये जे आम्हाला जास्त काम करायचं असतं त्या वेळेमध्ये जर आम्हाला कुठलं मीडियम सुटेबल आहे काम करण्यासाठी तर हे POP एक आहे.
निश्चितच सिद्धेशजी, ज्या प्रकारे आपण पाहतोय की एकंदरीत तुम्ही आता वेळेचं महत्व किती आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे, शिवाय पीओपी बाबतचं तुमचं म्हणणं काय हे सुद्धा सांगितलेलं आहे. मात्र निश्चितच पीओपी वरील बंदी होती ती उठवण्यात आलेली आहे, तर आपल्या व्यवसायासाठी हा किती मोठा दिलासादायक निर्णय आहे?
बघा, व्यवसायासाठी दिलासादायक निर्णय म्हणजे असं की आम्ही प्रत्येक माध्यमात काम करतो, समजलं. आम्ही शाडू मातीमध्येही काम करतो, त्याच्यानंतर POP मध्येही काम करतो, फायबर, FRP, जेवढी माध्यमं आहेत तेवढ्या माध्यमामध्ये माझ्याकडे काम चालतं. परंतु जे माझं काम आहे, माझं जे कामाची जी माझी पद्धत आहे किंवा माझ्याकडे ज्या पद्धतीने काम चालतं त्याच्यामध्ये POPचा वापर हा अधिक उत्तर आहे. आता इतर माध्यम वापरायसाठी आम्हाला खूप पूर्ण वर्षभरासाठी जागा हवी. ज्या जागेचे तुम्हाला माहिती आहे, जागेची भाडी झालं, जागेचं मेंटेनन्स झालं, हे सर्वसामान्य मूर्तिकाराला किंवा सर्वसामान्य माणसाला परवडण्याजोगं नाही आहे. तर आम्ही तेवढ्या काळासाठी जागा घेऊ शकत नाही. तर आम्हाला जेवढ्या वेळासाठी जागा मिळते तर तेवढ्या वेळेमध्ये आम्ही जे काम करू शकतो, परत आम्ही त्या वेळेमध्ये जे माध्यम वापरून काम पूर्ण करू शकतो तेच त्याच्या बाबतीतच आम्ही बोलणार. आम्हाला इतर कुठल्याही माध्यमांवर विरोध नाही किंवा बा इतर कुठल्या माध्यमांवर आम्हाला टीका करायची गरजही नाही, परंतु आम्हाला जे सोयीस्कर आहे त्या बाबतीतच आम्ही बोलू.
तर आपण आता सद्यस्थितीत जे पाहिलं ते म्हणजे POP वरील बंदी होती ती उठवण्यात आली. त्याच्यानंतर गणेश मूर्तिकारांसाठी ते व्यवसायासाठी किती दिलासादायक आहे, त्याचं महत्व किती आहे हे सुद्धा आपण सिद्धेश दिघोळेंकडून जाणून घेतलं. मात्र आता सध्या यंदाचं वर्ष हे सिद्धेश दिघोळेंसाठी अति महत्त्वाचं असणार आहे. त्याचं कारणच असं आहे ते म्हणजे लालबाग परळमध्ये एका गणेशोत्सव मंडळाची वेगळी ओळख निर्माण झाली आहे, ती म्हणजे आगमनाधीश. आणि हा गणेशोत्सव मंडळ म्हणजे चिंचपोकळीचा चिंतामणी. सिद्धेशजी, चिंचपोकळीचा चिंतामणी खरं तर पाहायला गेलं तर मुंबईकर गणेश भक्त आपण म्हणूया त्यांना मोठ्या उत्साहामध्ये या लालबाग परळ गणेश नगरीमध्ये गर्दी करतात, कारण त्याची पहिली झलक बघण्यासाठी. आता यंदा पाहायला गेलं तर हा चिंचपोकळीचा गणेश उत्सव, चिंचपोकळीचा गणपती आपल्या हातून घडतोय. काय वाटतं, किती मोठं आव्हान असेल हे?
बघा, आव्हान म्हणजे असं आहे की मी गेली अनेक वर्ष त्याच त्याच मूर्तीवर काम देखील केलेलं आहे. परत त्याच्यानंतर मग ह्या कामाची जी एक पद्धत आहे ती आम्ही बऱ्यापैकी जाणून आहोत. आम्ही त्याच्यामध्ये कायमच प्रयत्नशील राहिलेलो आहोत. आणि आव्हान म्हणजे असं की बाबा एक चॅलेंजिंग आम्ही काम असतं. एक मोठं मंडळ म्हटल्यानंतर त्याच्यासोबतच आमच्यावर मोठी जबाबदारी देखील येते. तर त्याच्याकडे पूर्ण प्रत्येक बाजूने पाहता, प्रत्येक गोष्टीच्या अनुषंगाने पाहता त्यामध्ये किती प्रकारे आम्ही नाविन्य आणू शकतो की बाबा आम्ही नवीन काय लोकांसमोर दर्शवू शकतो ह्याचा आमचा कायम प्रयत्न असतो. मग ते कुठलंही मोठं मंडळ असे ना. आणि चिंतामणीचं घ्याल तर मग तो एकदम आमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, तर त्याच पद्धतीने त्याच्यावरती काम यंदाला आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
खरं तर चिंचपोकळीचा चिंतामणी आणि मूर्तिकार यातलं नातं काय?
आता ह्यातलं नातं तसं बघायला गेलात तर मग ते शब्दात मांडण्यासारखं नाही ऍक्च्युअली. तर ते ऍक्च्युअली तुम्ही बघू शकता जेव्हा मूर्ती घडेल तेव्हाच. आता मी मूर्ती बनण्याच्या अगोदरच तुम्हाला एवढं सगळं सांगणं म्हणजे म्हणजे त्या बाबतीत मी जास्त काय शब्दात सांगू शकत नाही असं आहे.
आपण आता चिंचपोकळीच्या चिंतामणीवरती बोलत आहोत, तर आपण निश्चितच पाहतोय की एक विषय किंवा एक विषय हा प्रत्येक गणेश मूर्तिकाराला भिडतो किंवा तो मनाला टोचून जातो, तो म्हणजे विजय खातू. खरं तर विजय खातू हे मूर्तिकार खरं तर दिवंगत मूर्तिकार होते, ज्यांचा या कारखान्याला त्यांचे पाय लागलेले आहेत, अनेक मूर्तिकार त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले आहेत. काय वाटतं की विजय खातू हे चिंचपोकळीचा चिंतामणी इतके वर्ष घडवत होते, आता ते स्वर्गवासी झालेले आहेत. मात्र आता तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखालून सुद्धा तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहात, तुम्ही सुद्धा मूर्ती त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडवलेली आहे. चिंतामणीचा गणपती बनवताना खातू साहेब कधी डोळ्यासमोर आले?
बघा, चिंतामणी आता जेवढे वर्ष मी त्यांच्याकडे काम, जवळजवळ मी 10 वर्ष, 10 ते 11 वर्ष त्यांच्या कारखान्यामध्ये स्वतः काम केलेलं आहे. तर त्यांच्या ज्या भावना होत्या गणपतीच्या बाबतीतल्या, त्या गणपतीच्या बाबतीतल्या ह्या मी प्रत्यक्षपणे जाणून आहे. त्या गणपतीचं महत्व किती होतं. परत त्याच्यानंतर मग तो त्यांच्या जवळजवळ घरातल्या गणपतीसारखा गणपती होता. तर त्यांच्यासोबत मी खूप जवळून हा प्रवास पाहिलेला आहे, या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आणि कुठेतरी आमच्यामध्ये सुद्धा त्या गोष्टी आपण बोलतो ना की तेवढंच प्रेम, एक जिव्हाळा, परत त्यानंतर आपण एक पर्स्पेक्टिव्ह बोलतो, एक विचार करण्याची पद्धत बोलतो, ही आपण त्यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे, मी त्यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे कुठेतरी आम्हाला पण त्या गोष्टींची एक आपण बोलतो पूर्णता हे नाही म्हणू शकत, कारण त्यांची लेवल कोण मॅच करू शकत नाही. तर जेवढं आमच्याकडनं करता येईल तेवढं डेफिनेटली आम्ही प्रयत्न करू, असं एवढंच माझं म्हणणं आहे.
निश्चितच एकीकडे आपण पाहतोय की उंच उंच गणेश मूर्ती आता घडायला सुरुवात झालेली आहे. साधारणतः Siddhesh Dighole म्हटलं तर युवा पिढी खरं तर यांच्याकडे पाहिली जाते, कारण ज्या प्रकारे मूर्तिकार खरं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहेत. मात्र मुंबईतील गणेशोत्सव, मुंबईतील गणेश नगरी ही जेव्हा पाहायला अनेक राज्यभरातून असेल, परदेशातून असेल, विविध भागातून ज्या वेळेला गणेश भक्त असतील, पर्यटक असतील, हे मुंबईत दाखल होतात, त्यावेळेला निश्चितच चर्चा होते ती म्हणजे मूर्तिकारांची. सिद्धेशजी, एक शेवटचा प्रश्न आहे, ज्या वेळेला मूर्ती तुम्ही बनवत असतात त्यावेळेला चॅलेंजिंग तर ते निश्चितच असतं, कारण आकारापासून ते अगदी रंगापासून ते अगदी पूर्ण ती होईपर्यंत हे चॅलेंजिंग असतं. मात्र ज्यावेळेला मूर्ती मंडळामध्ये विराजमान होते तेव्हा मंडळाचं म्हणणं काय असतं, मुळात ज्या वेळेला गणेशोत्सव सुरू होतो त्यावेळेला येणारे पर्यटक असतील किंवा परदेशातील असतील, ज्यावेळेला मूर्तिकारांची चर्चा होते, एखादा असा पर्यटक असेल ज्याने कधी ही मूर्ती कोणी बनवली तर Siddhesh Dighole, तुमच्याशी कधी संपर्क करण्याचा प्रयत्न केलाय का?
नाही, माझ्याकडे निश्चितच एक थायलंडमधून एक टुरिझम कंपनी सारखा एक विषय आहे, जे खूप थायलंडमध्ये देखील गणपतीची खूप मोठ्या प्रमाणे भक्तिभावे पूजा वगैरे केली जाते. तर माझ्याकडे गेल्याच्या गेल्या वर्षी एक मंडळ होतं, ज्यांनी जे ॲक्च्युअली थायलंडवरून इकडे पर्यटक आणायचे, त्यांना मुंबईतला गणेशोत्सव समजवायचे. ते एका प्रार्थना समाजजवळ एका ठिकाणी त्यांनी गणपतीची स्थापना देखील केली होती गेल्याच्या गेल्या वर्षी. तर मुंबईतला गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो हे त्यांच्यापर्यंत पोहोचवलं देखील होतं. त्यांनी एक पर्यटन आयोजन केलं, पर्यटनाचं एक आयोजन केलं होतं. मुंबईतले सगळे मेन मेन मंडळं, मोठी मोठी मंडळं, GSB पासून ते लालबाग राजापासून ते खेतवाडीतले, गिरगावातली जेवढी प्रख्यात मंडळ आहेत त्या सगळ्या मंडळांना त्यांनी भेट दिली होती. हा मुंबईतला गणेशोत्सव अनुभवला होता. मुंबईच्या गणेशोत्सवाची खोली एवढी आहे, डेप्थ एवढी आहे की ती अशी तसं पाहायला गेलं तर 10 दिवसात समजण्याजोगी नाहीये. तर हा विषय बोलण्यापेक्षा जास्त पाहण्यासारखा आहे, जाणून घेण्यासारखा आहे, फील करण्यासारखा आहे. तर मग जो इथे येतो तो बाप्पा त्याला आपलंसं करून घेतो आणि त्याच पद्धतीने ही भावना त्याच्या मनात राहते. मग तो कुठलाही पर्यटक असू दे, कुठल्याही देशातला रहिवासी असू दे, नागरिक असू दे, तुम्ही पाहू शकाल आज कितीतरी लोकांनी आपला हा उत्सव पाहायला गेला तर जागतिक स्तरावर नेऊन ठेवलेला आहे. लोक इथे येतात, डॉक्युमेंटरीज करतात, नॅशनल जॉग्राफिक पासून ते हिस्ट्री चॅनल पर्यंत ह्या सगळ्या उत्सवाची दखल घेतली जाते. तर मुंबईतला गणेशोत्सव हा खूप वेगळा आहे. ह्याच्या बाबतीत बोलण्यासारखं तर पाहायला गेलात तर खूप काय, तर आपल्याला वेळ कमी पडेल एवढा आहे. हा जगण्याचा विषय आहे पहिली गोष्ट म्हणजे, हा बोलण्यापेक्षा जास्त. आणि ह्याची प्रचिती दरवर्षी आपल्याला येत राहते आणि आपण हे वृत्तपत्रांच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या पुढे या गोष्टी येतच असतात. मुंबईत लोक बाहेर गावावरून उत्सवाला येतात, बाहेर राज्यातनं उत्सवाला येतात, मुंबईचा उत्सव अनुभवतात आणि निघून जातात. ही मुंबईची खासियत आहे. मुंबईचा उत्सव हा गणेशोत्सव मुंबईचा श्वास आहे आणि हा कायम अविरत राहील ह्यामध्ये कुठलाही आपल्याबद्दल साशंका नाही.
निश्चितच Siddhesh Dighole मूर्तिकार म्हटल्यानंतर यंदा कोणते प्रसिद्ध, आता पाहायला गेलं तर बरेच मोठे असे मुंबईमध्ये मंडळ आहेत जे पाहण्यासाठी गर्दी होते, मग त्याची चर्चा होती की अरे हा मग मूर्तिकार कोण आहे, तर मग असं कोणते प्रसिद्ध मंडळ आहेत जे यंदा आम्हाला Siddhesh Dighole यांच्या मार्गदर्शनाखाली पाहायला मिळणार?
माझ्याकडे तसं पाहायला गेलं तर मग बरेच जॉब आहेत करण्यासारखे, खूप चांगले चांगले मूर्त्या आहेत. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक आता कसं आहे की आता ट्रेंड जो आहे, आता जी पद्धत आहे कामाची ही बदललेली आहे. पूर्वीसारखी नाही आहे की बाबा पहिलं कसं असायचं की जवळजवळ सेम मूर्त्या असायच्या, सेम तेवढं कॉम्पिटिशन असं नव्हतं. परंतु आता स्पर्धा वाढल्या कारणाने प्रत्येकाला आपला गणपती जो आहे हा वेगळा हवा आहे. तर मग इथे त्याच पद्धतीने मूर्तिकारांनी आपलं जे काम आहे हे मॅनेज केलेलं आहे, कमी केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने पाहायला गेलं तर माझ्याकडे असे बघणार की इतरही भरपूर गणपती आहेत. तर खेतवाडीतला 7व्या गल्लीचा गणपती आहे, परत त्यानंतर मालाडचे 2 गणपती आहेत, नटराज मार्केटचा आहे, गोरसवाडीचा आहे, तसं जोगेश्वरीचा राजा झाला. परत त्यानंतर मग खेतवाडीतल्या 6व्या गल्लीचा गणपती देखील खूप छान गणपती आहे, मुंबईचा सम्राट, डोंगरीचा राजा, चंदनवाडीचा आहे, काळा चौकीचा गणपती आहे.
चंदनवाडी पाहायला गेलं तर नेहमी प्रसिद्ध असते, गोड गणपती म्हणून त्याची ओळख आहे आणि तोही Siddhesh Dighole यांकडे आहे.
हा, गोड गणपती. हा, नाही, त्यांचं पण तसंच आहे. म्हणजे माझं आणि त्या मंडळाचं नातं देखील खूप दृढ आहे. आणि ते कसं आहे की काही आपण बोलतो ना की माझ्या पद्धतीनेच तो गणपती घडला जातो, माझ्या आवडीनेच ते चित्र वगैरे दरवर्षी ठरवलं जातं. काळा चौकीचं देखील तसंच आहे. तर मग हे सगळे जॉब जे आहेत हे माझा पूर्ण फ्रीडमवाले जॉब आहेत की बाबा त्याच्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत जर मी काही करत राहिलो तरी मला त्याच्यामध्ये काही हे नाहीये. तर मग ते बरेचसे असे मंडळ आहेत जे पूर्ण फ्री हँड आहेत माझ्याकडे की बाबा मला जे हवं ते मी करू शकतो. तर त्यामुळे ज्या भावनेने माझ्याकडे गणपती दिले जातात, ज्या भावनेने मी त्यांच्यावरती काम करतो, त्याच भावनेने ते गणपती देखील पूर्ण होतात. तर मग त्याच्यामध्ये त्या गोष्टी दिसून येतात मंडळांना म्हणा, अनेक गणेश भक्तांना म्हणा, श्रोत्यांना म्हणा. एक हा मुंबईतला गणेशोत्सव हा गणेश भक्तांच्या पलीकडे पाहायला गेला तर हा गणेश रसिकांचा देखील आहे. गणेश रसिक म्हणाल, गणेश श्रोते म्हणाल, हे जे हे कलेचे वेडे आहेत, ह्यांना आपण बोलतो ना कलेचे दर्दी लोक आहेत, ज्यांना ह्या मूर्तींच्या बाबतीतलं बऱ्यापैकी गोष्टी कळतात, तर मग ते ह्या गोष्टी अनुभवण्यासाठी देखील येतात. तर मग त्या पद्धतीनेच देखील आम्हाला देखील कामाकडे पाहणं, त्या दृष्टीने पाहणं, परत त्याच्यानंतर त्याच दृष्टीने आम्हाला काम पूर्णत्वास नेणं देखील तेवढंच जबाबदारीचं असतं.
अनेक मूर्तिकार सध्या घडत आहेत. या मूर्तिकारांना तुम्ही काय सांगाल? कारण तुम्ही ज्या प्रकारे प्रशिक्षण घेतलं एका प्रसिद्ध मूर्तिकाराकडे, खरं तर गणेश उत्सव म्हटलं तर त्यांचं नाव नेहमी चर्चेत होतं, ते विजय खातू असे, त्यांच्याकडनं प्रशिक्षण घेऊन आलात. आता तुमची स्वतःची कार्यशाळा आहे. अनेक मूर्तिकार असे घडत आहेत, तरुण पिढी आहे, त्यांना तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे व्यवसाय किंवा कशा प्रकारे अभ्यास करा?
तर मी असं बघा, पहिली गोष्ट म्हणजे काय की मी असं काय एवढा मोठा आहे ना की बाबा मी त्यांना काय असं मार्गदर्शन देईल वगैरे, परंतु ह्या क्षेत्रामध्ये जर समजा आपल्याला टिकून राहायचं आहे तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुमच्यामध्ये चिकाटी असणं गरजेचं आहे. आणि हे काम खूप मोठं जबाबदारीचं मानलं जातं. आता ही जबाबदारी अंगावर घ्यायची तर तुम्हाला सगळं सोडून अंगावर घ्यावी लागते. तुम्ही इतर कुठल्याही गोष्टीमध्ये लक्ष देऊ शकत नाही. तुम्ही आजारी जरी असलात तरी तुम्हाला ते सगळं डावलून तुम्हाला गणेश मूर्ती ज्या आहे त्या पूर्ण करणं हे तुमचं प्राथमिक कर्तव्य असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत तुमच्या अंगात अंगीकृत होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला ह्याच्यामध्ये आपण बोलतो ना की एक शिखर गाठता येत नाही. तुम्हाला सगळं झोकून तुमच्यामध्ये पेशन्स ठेवून, कारण कसं आहे की ही गोष्ट अशी नुसती बघून किंवा हाताने पकडून वगैरे शिकता येत नाही, ती आत्मसात करावी लागते. तर तिच्यासाठी काही ना काही एक पर्टिक्युलर जो आहे आपल्याला टाइम द्यावा लागतो, वेळ द्यावा लागतो. आणि हा जो पूर्ण खेळ आहे हा पूर्ण वेळेचा आहे. तुम्ही जेवढा ह्याच्यामध्ये वेळ द्याल तितके तुम्ही ह्याच्यामध्ये सक्षम होत जाता, दृढ होत जाता. तर मग जेव्हा आपण ह्याच्यामध्ये वेळ देतो तर प्रत्येक एका पर्टिक्युलर टायमाला तुम्हाला याचं फळ मिळणंच मिळणं आहे, असं आहे. हा माझा अनुभव आहे ऍक्च्युअली, जो आम्ही प्रत्येकाला सांगत असतो.
धन्यवाद सिद्धेशजी आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते मूर्तिकार Siddhesh Dighole. यंदा आव्हानात्मक मूर्ती म्हणजे चिंचपोकळीचा चिंतामणी ते घडवणार आहेत. त्यामुळे आता झलक ही चिंचपोकळीच्या चिंतामणीची याच परळ वर्कशॉपमधून संपूर्ण मुंबईकरांना असेल, राज्याला असेल, गणेश भक्तांना पाहायला मिळणार आहे. तर निश्चितच आता नेमका चिंचपोकळीचा चिंतामणी कसा घडतो हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अवधेश कोरी साहेब, मी वैभव पाटील, मुंबई.